मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या बरोबर आहे तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा एक गुन्हा नाव घ्या तुमची मागणी आहे अट्रोसिटी गुन्हा आणि इतर कला तुमच्या पत्रामध्ये अट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही आमच्या पत्रामध्ये आमदाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना बरोबर गव्हर्मन्स एक सीबी लाईव्ह रॅकिंग मध्ये दिले आहे